अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाच नौ।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जो कोणी जितेंद्र आव्हाड याला चपलाचा हार व तोंडात मारेल अशा व्यक्तीला एक लाख रुपये बक्षीस देणार. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा अहिल्यानगरच्या हिंदू समाजाच्या वतीने निषेध करतो. वाल्मिक रामायणात प्रभू श्रीरामचंद्र हे शाकाहार करत होते यांचे दाखले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी विचार करून बोलावे. वारंवार हिंदू धर्मात विरोधात व्यक्त करू नये. मुंब्रा येथील आमदार असल्याचे मुस्लिम मतदारांची लांगूर चांगूर करण्यासाठी हिंदू धर्माच्या विषयी वादग्रस्त व्यक्त करत असतात. मुस्लिम मते मिळण्यासाठी चाललेली धडपड निरर्थक आहे. तर धर्मांतर करून मुस्लिम धर्म स्वीकारावा व हिंदू विरोध वक्तव्य करणे टाळावे. जो कोणी जितेंद्र आव्हाड याला चपलाचा हार घाल घालेल व तोंडात चपलाने मारेल त्याला अहिल्यानगरच्या समस्त हिंदू समाजाच्या वतीने एक लाख रुपये बक्षीस देण्यात येईल, असे आवाहन उत्कृष्ट गीते यांनी केले आहे. प्रतिनिधी अमोल भांबरकर, Active Marathi News, Ahmednagar.
मित्रांनो नमस्कार. काल जितेंद्र आव्हाड ह्या मूर्ख प्राण्यांनी प्रभू श्री रामांविरुद्ध जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. हा जितेंद्र आव्हाड मुंब्र्याचा आमदार आहे. तर मुंब्र्यामध्ये पाहायला गेलं तर मुसलमान बाहुल एरिया आहे, म्हणून मुसलमानांचं लांगुल चलन करण्यासाठी हा जितेंद्र आव्हाड कुठेतरी वारंवार हिंदू द्रोहासारखा बातचीत करतो. हिंदूंच्या भावनेला हा वारंवार ठेच पोचवत असतो. त्यांनी काल जो दावा केला की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, तर मित्रांनो माझ्याकडे वाल्मिकी रामायण आहे. त्यांनी शिर्डीमध्ये जी प्रेस कॉन्फरन्स घेत अयोध्या कांड मधला सर्ग घडीस म्हणतो दहा, घडीस म्हणतो बावन्न, तर माझ्याकडं स्वर्ग दहा, सर्ग दहा आणि बावन्न याच्यामधले पुरावे आहेत. तर या सर्ग दहा आणि बावन्न मध्ये, सर्ग वीस आणि बावन्न मध्ये कुठेही उल्लेख येत नाही की प्रभू श्रीराम हे मांसाहारी आहेत. तुम्ही ही वाल्मिकी रामायण जी गीता प्रेसची आहे, आर्य साहित्य भवन मधली ही गीता प्रे ही वाल्मिकी रामायण आहे, ती तुम्ही वाचू शकता. तर असं हा वारंवार का करतो? तर याचा नितळ महाराष्ट्राला माहिती आहे की याला मुसलमानांचे मतदान पाहिजे. तुला मुसलमानाचे मतदान पाहिजे, मुसलमान धर्म स्वीकार कर, पण वारंवार आमच्या हिंदू धर्माची चेष्टा करू नको. जर तू वारंवार आमच्या हिंदू धर्माची चेष्टा करेल तर नगरतर्फे, नगरच्या हिंदूंतर्फे जो कोणी जितेंद्र आव्हाड याच्या मुस्काडीत मारेल, चपलीने मुस्काडीत मारेल आणि जितेंद्र आव्हाड याला चपलीचा हार घालेल, त्याला नगर हिंदू समाजातर्फे एक लाख रुपये आम्ही रोख रक्कम बक्षीस देऊ. आणि भविष्यात जर का त्यांनी अशा प्रकारचं कृत्य थांबवलं नाही तर याच्यापेक्षा कठोर कारवाई या जितेंद्र आव्हाड सोबत करू. जय श्रीराम.
मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. मित्रांनो, नुकताच जितेंद्र आव्हाड यांचा प्रभू श्री रामांवर वक्तव्य केलेला व्हिडिओ पाहिला. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड हे साठ वर्षीय राजनेते आहे की इतिहासकार आहे, ही फॅकल्टी जितेंद्र आव्हाड यांनी कुठेतरी निर्धारित करून त्यांच्या भविष्यामध्ये वाटचाल त्यांच्या करिअरच्या हिशोबाने त्यांनी करावी. प्रभू श्रीराम यांचा सर्वप्रथम उल्लेख आपल्याला वाल्मिकी रामायणमधून कळतो आणि माझ आणि माझ्या माहितीप्रमाणे वाल्मिकी रामायणमध्ये कुठेही प्रभू श्रीराम मांसाहारी आहे असं लिहिलेलं दिसत नाही. तर तर्काधारे यांनी तर्क मांडला की चौदा वर्ष वनवासात राहून एखादा माणूस शाकाहारी कसा असू शकतो? तर मित्रांनो, ह्या साठ वर्षीय ज्येष्ठांना माहीत नसेल की अख्खं आयुष्य हत्ती हा जंगलात काढून शाकाहारी असतो आणि बलवान सुद्धा असतो. अख्खं आयुष्य जंगलात काढून माकड हा शाकाहारी असतो. कित्येक प्राणी जंगलामध्ये राहून शाकाहारी असतात. तर प्रभू श्रीराम जे मर्यादा पुरुषोत्तम आहेत, यांनी चौदा वर्ष जो वनवास काढला, त्या चौदा वर्षामध्ये प्रभू श्रीराम शाकाहारी नसू शकतात का? जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या वक्तव्याचा विचार करून उल्लेख करावा. तर जितेंद्र आव्हाड वारंवार असं का करतात? तर मित्रांनो, जितेंद्र आव्हाड ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत तो मतदारसंघ आहे मुंब्र्याचा. तर पाहायला गेलं तर मुंब्र्यामध्ये बहुतांश लोक हे मुसलमान आहेत, काही ख्रिस्ती आहेत आणि हिंदू मुंब्र्यामध्ये अल्पसंख्याक आहेत. तर कुठेतरी मताच्या लोभामध्ये.
ह्या लोकांचं अपीजमेंट करण्यामागे, मुसलमानांचं लांगुल चालन करण्यामागे जितेंद्र आव्हाड कुठेतरी हिंदू द्रोहासारखं कुठेतरी वारंवार वक्त करत वक्तव्य करत असतात. तर माझी जितेंद्र जितेंद्र आव्हाड यांना विनंती आहे की तुम्ही मुसलमान धर्म स्वीकारा, तुम्ही ख्रिस्ती धर्म स्वीकारा, तुम्हाला ज्या वैचारिक पातळीवर तुम्हाला बसायचं आहे ती वैचारिक पातळी तुम्ही निवडा, आमची काही हरकत नाही. हा हिंदू समाज, हा भारतीय समाज भविष्यामध्ये न्याय केला बगैर राहणार नाही, हे तुम्ही लक्षात असू द्या. इतिहासामध्ये आपल्याला जयचंद माहिती आहेत, स्वतंत्र काळामध्ये आम्हाला जोगेंद्रनाथ मंडळ माहिती आहेत आणि आजच्या आधुनिक काळामध्ये अख्खं भारत जितेंद्र आव्हाड नावाचा प्राणी सुद्धा पाहतोय. धन्यवाद.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.